या कोणी आओ डॉक्टर साहब, आप बैठो.
येस, बैठ.
अतुल, या इकडे.
तिकडे सरांच्या बाजूला.
बसा.
त्यांनी सर शाळेतल्या बाबा आणि आमची शिक्षकांबरोबर मीटिंगच चालू होती. मी परवा ती आमचं गणित विषयाचं प्रश्न पुण्याहून आणि गणित विषयाचंच प्रश्न देण्यात आणि आता की काय ते
गणित, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे बेसिक सायन्सेस आहेत. माशाळकर साहेब सांगतात ना, ते त्याच्यानुसार स्कोप आहे करायला.
सुस्वागतम.
कुलगुरू असतात.
हॅलो. सरांचं अभिनव मानव विकास संस्था श्रीकिशन सोमानी विद्यालयातर्फे मनपूर्वक स्वागत करतो. माजी कुलगुरू आदरणीय प्राचार्य शिवराजजी नाकाडे सर यांचं आपल्या संस्थेला आज अचानक असं भेट देण्याचं निश्चित झालं. अतिशय म्हणजे त्यांचं आयुष्य इतकं निष्प्रह, ते माझे गुरु राहिलेले आहेत लॉ कॉलेजला आणि त्यांनी शाळेला भेट देण्याचं निश्चित केल्यावर आम्ही त्यांचं मनापासून आज स्वागत करायचं निश्चित केलं आणि त्यानिमित्तानेच त्यांच्या समवेत त्यांचे जावई जे इंजिनियर आहेत विनायकजी कोरे हे सुद्धा ह्या त्यांचं दोघांचं मी आपल्या संस्थेच्या वतीने, तुमच्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आपण आलात सर, वेळात वेळ काढून आलात, आम्हाला खूप खूप म्हणजे आनंद वाटला आपण आला. पुनश्च एकदा स्वागत करतो आणि रमाकांत स्वामी सरांना स्वागत करण्यासाठी, अच्छा ठीक आहे, मी अतुल सरांना विनंती करतो की त्यांनी सरांचं स्वागत करावं पुष्पगुच्छ आणि शाल देऊन करायचं.
विनायकजी कोरे यांचंसुद्धा आपण शाल श्रीफळने, शाल आणि बुके देऊन स्वागत करणार आहोत. मी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर चेतन सारडा यांना विनंती करतो की त्यांनी कोरे साहेबांचं स्वागत करावं.
अतुल सरांना विनंती आहे की आपण माननीय डॉक्टर शिवराजजी नाकाडे सरांबद्दल काही, तसं तर आपण सगळेच परिचित आहात, त्यांचं शैक्षणिक कार्य आपणाला माहितीच आहे, पण अतुल सरांकडून काही आपण त्यांचा अधिक परिचय ऐकून घेऊ आणि या प्रसंगी अतुल सरांनाही काही मनोगत व्यक्त करण्याची विनंती करतो.
लातूरचं नाव महाराष्ट्रात, देशात ज्या काही मोजक्या लोकांनी केलं आणि राजकीयतर क्षेत्रातील जी काही मोठी माणसं लातूर शहरात आहेत त्यापैकी एक डॉक्टर नाकाडे सर. नाकाडे सरांचं म्हणजे शिक्षण जर म्हणाल तर ते राज्यशास्त्रातलं आहे आणि कायद्यातलं पण आहे आणि कायदेशास्त्रातली PhD त्यांनी केली आहे आणि त्यामुळे त्यांना देशभर कायद्यावर बोलण्यासाठी, म्हणजे कायद्याचा आपण अधिकारी असतो म्हणजे काय, संविधान, घटना याबद्दल आपण बोलतो, पण त्यातल्या प्रत्येक कलमाविषयी आपल्याला किती माहिती असते? म्हणजे घटनेत बदल करताना सभापती असताना शिवराज पाटील साहेब सुद्धा वारंवार नाकाडे सरांशी बोलत होते की कोणत्या कलमाचा काय अर्थ होतो, कोणत्या कलमानुसार बोलू दिलं पाहिजे, कोणत्या कलमाला रोखलं पाहिजे, कशात बदल केला गेला पाहिजे. आता हा केवळ कायद्याचा अभ्यास नसतो, तो समाजाचा अभ्यास आहे, तो इतिहासाचा अभ्यास आणि त्यानुसार आपण काय बदल केले पाहिजेत याच्यावरचे जे अधिकारी लोक भारतात आहेत त्यापैकी एक नाकाडे सर. आणि त्यानंतर मग ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचे कुलगुरू झाले.
अशी जेव्हा व्यक्ती कुलगुरू पदावर विराजमान होते तेव्हा अगदी विज्ञानापासनं कलेपर्यंत तिथं नवीन संशोधन कसं व्हावं, संशोधनास अतिशय पूरक वातावरण कसं व्हावं, म्हणजे जे खऱ्या अर्थानं काही नवीन विषय घेत आहेत त्यांना त्रास कसा होऊ नये, किंवा त्यांची व्हायवा घेताना राष्ट्रीय पातळीवरचे लोक येऊन त्यांना कसं मार्गदर्शन करतील, आणि आपल्या विद्यापीठामध्ये विद्यापीठ हे एक उत्तम संवादाचं केंद्र कसं व्हावं यासाठी सरांनी प्रचंड प्रयत्न केले. आपल्याला कल्पना आहे शिक्षणातलं वातावरण सध्या कसं झालेलं आहे, पण शिक्षणामध्ये व्रतस्थ राहणारे लोक म्हणजे आजही ते चालत जातात, कधीही कुठेही चालताना दिसणारे आपल्याला लातूरमधले जे मोजके शिक्षक प्राध्यापक होते त्यापैकी पुरोहित सर आणि नाकाडे सर. इतकी साधी राहणी आहे आणि कुठे जाऊन आपण स्वतःहून दाखवणं नाही, मिरवणं नाही, अशा साधुवृत्तीचे नाकाडे सर आज आपल्याकडे आलेले आहेत. त्यामुळे आपण त्यांच्याकडनंच त्यांना आपल्याला काय सांगावं अशी इच्छा आहे अशी त्यांना विनंती आपण करू. आणि सर, आपण आम्हाला काही सांगाल तर सरांना विनंती की आम्हाला काही मार्गदर्शन करा.
शिक्षक लोक बसू. या सर, बसून बोलू शकता सर. सर आहे, बसूनच बोला.
तर बसून
हां ठीक.
येतात. तिथे जा.
पण अचानक असं करतो तू भारीच नाही बोलायला. करताय पण नाही, कधी नशीब आहे की मुलगी वापरायला. तुझ्याशिवाय आम्हाला काहीच करमना बघ.
मंचवरती विराजमान असलेले चेतन सारडाजी, अतुलजी, आमचे विद्यार्थी म्हणत नाही <laughs> पण प्रगत झालेल्या बिझनेस क्षेत्रामध्ये कमल किशोर कदमजी, मला वाटतं बजाज साहेब आणि स्वामी सर आणि माझे रिलेटिव्ह जावाई विनायक कोरे, आपण सर्व समोर बसलेले शिक्षिका आणि इतर ऑफिसर्स, आज मला जे आपण सन्मान केलात माझा त्याबद्दल तुमच्या आपल्या सर्वांचे संस्थेचे मी आभार मानतो. आणि मला थोडं बोलण्याकरता त्यांनी पाचारण केलं. माझे विचार आता काय म्हणजे मी घडलो अगोदर सांगतो एक 2 मिनिट. म्हणजे शाळेचं माझं शिक्षण चाकूरला झालं चौथीपर्यंत आणि आता गणिताचं काहीतरी ते बोलत होते. मला वाटतं की मागच्या काळामध्ये गणितामध्ये फार महत्त्व होतं. गणितामध्ये आम्हाला जे शिकवलं जात होतं ते काय 12 हे होतं, पाढे पाढे काहीतरी 11 11 21, 11 12 32 12 16 92 वगैरे. ते म्हणजे सांगायचं तात्पर्य, मागच्या काळामध्ये मी लहान असताना चौथीमध्ये ते नाजर जर आले तर असं बोट करायचे, मुला ते उठा आणि त्याचे उत्तर वगैरे द्या, म्हणजे सांगायचं. आणि त्या काळात फार महत्त्व होतं पाढे गणिताकरता. आता कॅल्क्युलेटर आले, 12 12 44, 12 13 56, 15 15 25 2 कॅल्क्युलेटर हे, पण हे ताबडतोब उत्तर देऊ शकतं असं मला वाटतंय. म्हणून आज जे मी आपल्या कॅम्पसमध्ये आल्यानंतर सोमानी हां आणि फार मला प्रसन्न झाले, समाधान झालं. इंग्रजीमध्ये बोलणारा मनुष्य आहे, मराठीमध्ये इकडे तिकडे शब्द होतात, पण प्रसन्नता, समाधान वाटलं. कारण शिक्षकाचं दुसरं जीवन काय, विद्यार्थ्यांना बघितलं की समाधान होतो तो शिक्षिका, गुरुजी सर्वांनाच बघितलं तर. आता पुन्हा परत जातो की माझं शिक्षण माझ्या गावातनं मी हैदराबादला गेलो, माझे रिलेटिव्ह हैदराबादला होते आणि विवेकवर्धिनीमध्ये शिक्षण झालं माझं. हां, म्हणजे नंतरचा काळ उस्मानिया विद्यापीठला वगैरे. महत्त्वाचं म्हणजे जे जडणघडण जे झाली, मी तिथे पॉलिटिकल सायन्सचा प्राध्यापकही होतो, लॉ केलं, लॉ, आणि माझी PhD देखील झाली. PhD थोडं क्रिटिकल याच्यावरती आहे अतुलजी, एमर्जन्सीवरती आहे, एमर्जन्सीवरती आहे. एनिवे ह्याच्यात जात नाही मी, पण
त्याचे पुस्तकं पण आहेत ना परदेशात सगळ्या.
हां, मग आता ते मी माझंच गुणगान गायल्यासारखं होणार आहे.
नाही नाही नाही, माहिती आहे.
हां, म्हणजे पुस्तक जे एमर्जन्सीवरती आहे ते थोडं वेगळ्या वेगळ्या कंट्रीजमध्ये गेलेलं आहे. एनिवे, पण माझी जे जडणघडण झाली आणि जे मी कुलगुरू पदावरती मला जे चान्स मिळाला बसण्याचा किंवा काम करण्याचा, ते दयानंद शिक्षण संस्थेतर्फे, जी नावाजलेली संस्था आहे आपल्या लातूरमध्ये, तिथं मी 22 वर्ष काम केलं, 22 वर्ष. आणि मेन म्हणजे मी सगळ्यात कमी गेला असेल 3 चाकीचं रिक्षात मध्ये, पण खरं तर पुरोहित जात होते. नंतर मी थोडं त्याचं अनुकरण केलं मी देखील थोडं. पण सांगण्याचं तात्पर्य की 22 वर्ष आणि मला सर्वांनी सपोर्ट केला त्या संस्थेने. म्हणजे विद्यापीठामध्ये काम करत असताना 2 वेळेस एक्झिक्युटिव्ह काउन्सिलर, 2 वेळेस चेअरमॅन बोर्ड ऑफ स्टडीज आणि डीन वगैरे. पण ते केंद्र होतं बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ. मी काही जास्त बोलत नव्हतो बाबासाहेब आंबेडकरावरती किंवा हे नाही, पण मी ते म्हणलं की ते एक सामाजिक न्याय देण्याचं केंद्र बनेल, संशोधनाला वाव मिळेल, असा प्रयत्न केला. आणि मी महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांनी समजून घेतलं मला.
ते विद्यापीठ कसं आहे कसं आहे ते त्याच्यात न सांगितलेलं बरं मी, पण मला संधी मिळाली आणि मी प्रयत्न केला सेवा देण्याचा आणि प्राध्यापकांनी समजून घेतलं, संस्था चालकांनी समजून घेतलं. आणि हे कशामुळे होतं आहे तर थोडं मला वाटतं की मनुष्य इंटिग्रिटी किंवा ऑनेस्टी किंवा प्रामाणिकपणा थोडं थोडं महत्त्व दिलं त्याला. मी दिलो आहे अशातला शेफारून बोलत नाही, पण ते कुठंतरी मॉरल अथॉरिटी, नैतिक जर असेल तो थोडं तरी तो पालन करत असेल, मला वाटतं की त्याचा थोडं इफेक्ट, त्याचा परिणाम सर्वावरतीच होतो असं मला वाटतं. कारण तुमच्याकडून मी शिकतोय, मुलाकडून मी शिकतोय, तर शिक्षक जो आहे तो विद्यार्थीही आहे. तसं विद्यार्थ्याकडून देखील आपण काही घेतो, लीनता, नम्रता आणि काम करण्याचं. <clears throat> तर सांगायचं तात्पर्य की हे फार चांगलं क्षेत्र आहे. ते व्यापारिक क्षेत्रातले आता सारडाजीबद्दल, त्यांच्या वडिलाबद्दल, कारण त्यांचे वडील माझ्या कमिटीवरती होते आणि सारडाजी, डॉक्टर सारडाजी नेहमीच आम्हाला वंदन करा, अरे बाबा तुम्ही डॉक्टर साहेब असं काय करता, तुम्ही तर लोकांचे जीव वाचवता, तुम्ही जीवदान देता, आम्ही शिक्षक आहोत. नाही म्हणाले. पूर्ण संस्थेचे पदाधिकारी वगैरे आपणाला सर्वांनाच महत्त्व देत होते, मला काय पण सर्वांनाच महत्त्व देते. तसे डॉक्टर सारडाजींचं बघितल्यानंतर आठवण आली त्यांची की माझ्या कमिटीवरती असताना तुम्ही जे म्हणाल ते सह्या, कल्याणजी वैश्या पुन्हा सह्या, तुम्हाला काय विचार, तुम्हाला जे काय पुस्तकाला पैसे लागणार 5,000, 10,000, 15,000. एकाने म्हणले मी फॉरेन जर्नल्स मागवायचा, थोडं माहिती असावी म्हणून. तर ते म्हणाले इथं काही त्याचा तेवढा उपयोग होणार नाही, म्हणजे जास्त कॉमन विद्यार्थ्यांना, पण मागवा म्हणायचे. आणि कपाटं जर गोदरेजचे घ्या म्हणून म्हणाले तर दुसरे म्हणायचे आमचे का नाही, कुणी प्रेशर आणायचं, ते सर सांगते ते ऐका. मी म्हटलं क्वालिटीचं घेऊया, कारण आता मागेही क्वालिटीला महत्त्व होतं, आजही क्वालिटीला महत्त्व आहे आणि पुढेही क्वालिटीला महत्त्व राहणार आहे. जो क्वालिटीचा शिक्षक असतो, जो क्वालिटीचा मनुष्य असतो, integrity, honesty, simplicity, moral rules पाळणारा, नीतिमत्ता जपणारा, ठेवणारा, बाळगणारा, वर्चू म्हणतात ना, virtue is knowledge, knowledge is virtue. तसं सद्गुणी बनवण्याचा प्रयत्न तुम्ही करता. आम्ही तर आता वय झालं आमचं, त्याच्यावरती मला बोलणं बरोबर दिसणार नाही. मी जे काही केलं थोडीशी छोटी का होत नाही सेवाचा प्रयत्न केला, ते बंदच करायचं, बंदच करा, बंदच करा. तर एक तर विद्यार्थी माझा पॉलिटिकल सायन्सचा विद्यार्थी नोकरीला गेला आणि तो एका मला वाटतं कस्टम्सच्यामध्ये तो अधिकारी झाला आणि 2-3 वर्ष त्याला एवढं तंग केले पुस्तकाने, ते काहीतरी आणून समजा वजन काहीतरी ठेवण्याचा प्रयत्न करायचे खिशात इकडे तिकडे, तो नका म्हणायचा. हा त्याला इतका टॉर्चर झाला, सर तो मी थकलो म्हणाला, मी आता मी तुमचे किंवा कुण्याही चांगल्या शिक्षकाचे नियम पालन करू शकत नाही म्हणला, मला कठीण आहे परिस्थिती म्हणून. म्हणजे सांगायचं तात्पर्य की नीती नियमानं राहणाऱ्या माणसाला फार पैसे म्हणजे फेस करावं लागतं क्रायसिसला. आता शिक्षणाकरताच येतो की असतो मा सत्यगमया, तमसो मा ज्योतिर्गमया, मृत्युर्मा अमृतम गमया. हे तीन मला वाटतं की खरंच आपण असत्याकडून सत्याकडे, अंधाराकडून प्रकाशाकडे, आणि मॉर्टॅलिटी आहे मनुष्य, पण त्याला कसं मिळू शकतं, इमॉर्टॅलिटी कशी होऊ शकते, ह्याच्यावरतीच आहे संपूर्ण जग. आज सत्यावरतीच आहे. ईश्वर म्हणतो truth is God, God is truth, पण सगळं आपण विसरतो. आणि डॉक्टर आता हे सारडाजी किंवा त्यांनी जे समाधान तुम्हाला जे मिळते, आता मी तुम्हाला उपदेश करत नाही, पण समाधान जे तुम्हाला मिळते ते शिक्षण क्षेत्रामुळे, इतर क्षेत्रामध्येही मिळतेच. अनटू the last रस्किनचं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये व्यापाऱ्याचं हे कोणी गुणगान कमी करतात. आम्ही व्यापारी म्हणले की प्रॉफिट प्रॉफिट असं समजत नाही. खरा व्यापारी जो आहे त्याला रस्किननी टॉप प्रायोरिटी दिली. Soldier, he is like a soldier, तो देशासाठी काम करतो. आमच्या कल्पना व्यापाऱ्याबद्दल आता थोडा बदलत चालल्या. चुकीचं आहे ते प्रॉफिटिंग हे न ते प्रायव्हेटायझेशन. नो, रस्किन सरकार आणि महात्मा गांधींनी त्या अनटू the लास्टला फार महत्त्व दिलं. आणि त्याच्यामध्ये जसं डॉक्टर, फिजिशियन, अरे ते देखील सेवा देतात, त्या डिफेन्सचा तो मनुष्य सोल्जर देखील देशासाठी हे करतो, तसं व्यापारी देखील म्हणजे हे करतो. आणि आता अतुलजी बसलेत तर त्यांच्या वडिलाबद्दल जास्त काही बोलत नाही. एकच खिस्सा म्हणायचा म्हणजे ते उर्दू शब्द झाला, एक गोष्ट सांगतो. माझ्या मुलीला ॲडमिशन द्यायची होती, मुद्दाम तारीफ करत नाही, म्हणजे शिक्षकाचा काय दबदबा असतो ते मला आजही आठवतं आहे. मुद्दाम फर्स्ट टाईम तसं खाजगीत बोलतोय, पण आज पब्लिकली उच्चार करतोय. माझ्या मुलीला ॲडमिशन मिळायची होती, आता ते डोनेशन वगैरे बोलणं बरोबर नाही वगैरे, माझ्यासारखं काय देणार, त्या काळात 20,000 देखील देऊ शकत नव्हतो मेडिकलला. इथं ते सगळ्या निर्णय घेतला, मिळाले नाहीत मार्क त्या आयुर्वेदाचा. मग म्हणलं आता कसं तिथं जायचं पुण्यामध्ये, डोनेशन तर जास्त आहे, मग आता कुणाला भेटावं. मला वाटतं एक मासिक निघत होतं साधना, वाटतं साधनाचे संपादक यदुनाथ थत्ते आणि देऊळगावकरजी यांचे वडील, त्यांचे संबंध होते लिखाणामधनं, त्यांचे सगळे संबंध. मी त्यांच्याकडे गेलो, म्हणलं मी पुण्याला चाललो आहे. तो ते तत्व यदुनाथ तथ्यांचे काही सहकारी मला वाटतं त्या सोसायटीवरती मॅनेजमेंटवरती होते. मला तुम्ही जर पत्र दिलात किंवा सांगितलं तर बरं होईल. पत्र कशाला, तुम्हाला काय मी काय रेकमेंडेशन करायचं वगैरे तसं काही नाही, मी सांगतो तिथं. त्यांनी एक पोस्टकार्ड, त्या काळात 5 पैशाचं असेल किंवा 10 असेल, पोस्टकार्ड पाठवलं त्यांनी. आणि मी थक्क झालो तिथं जाऊन. त्यांनी म्हणले तुम्ही काय लातूरचे आहेत, देऊळगावकरांचं पत्र मला मिळालं आहे, तुमचं काम नक्कीच होणार.
म्हणजे यासाठी म्हणतोय की शिक्षकाचा काय, म्हणजे मी माझाच हे उच्चार केल्यासारखं होईल, पण खरं तर देऊळगावकराचं काय मला सांगा, एक पोस्टकार्डवरती किम्या, इथं तर आता बड्या बड्या रेकमेंडेशन येतं नाही म्हणले. आणि ज्यावेळेस जे गेलो, नाही मुद्दाम करतो मी त्यांना, कुणालाच माहिती नाही, पण बऱ्याच खाजगी बोलतो आता त्यांना कशाला म्हणा म्हणून आज मुद्दाम उल्लेख करतोय. आता त्यांच्याबद्दल मी काय बोलणार, ते एन्व्हायरमेंटमध्ये फार जगात प्रसिद्ध झालेले आहे ते, म्हणून ते क्षेत्र नाही माझं. हां, तर इंटरव्ह्यूमध्ये गेल्यानंतर तुम्ही लातूरचे आहेत, तर त्यांचं माहिती मिळाली तुमच्याकडून, काही फीस वगैरे, तुम्हाला जे फीस आहे ते, अरे काय चाट पडलो मी सर, ॲडमिशन झालं म्हणाले. म्हणजे आता फार वेळ झालेला आहे, म्हणजे पुन्हा तेच असत्याकडून सत्याकडे प्रयत्न करायचा आणि अंधारातून प्रकाशाकडे. आणि हे शिक्षणच असं क्षेत्र आहे, शिक्षणाच्यामुळे आपणाला म्हणजे ज्ञानी बनल्यानंतर काहीतरी सेवा करता येते समाजाची. मी तर म्हणेन अगोदर आपली स्वतःची तर सेवा करून घेऊया, आपली स्वतःची सेवा केल्यानंतर दुसऱ्याची जर सगळं कलेक्टिव्ह एफर्ट आहे, कोणी म्हणू शकत नाही, nobody can take credit असं मला वाटतं. आता मी तुम्हाला उद्देशून बोलतो, ही it is applicable to me, असं शेफारून किंवा दिमाखाने म्हणू शकत नाही मीच. अरे माझ्या करण्यामध्ये, जडणघडण्यामध्ये त्या शिक्षक, इवन तो झाडणारा वगैरे, काम पाणी देणारा किंवा सगळ्यांचं कॉन्ट्रीब्युटर राहते. आता तुम्ही व्यापारी आहेत, तुमची मिशन प्रिंटिंग वगैरे बरेच लोक मदत करत असतात, तर ते मग ते प्रिंटिंग वगैरे चांगलं येतं. म्हणजे सांगायचं तर आहे की कलेक्टिव्हली आहे, एक समाज आहे, तो आपण समाजाची जडणघडण करत आहात, मुलांना मार्गदर्शन करत आहात आणि ते भावी पिढी आहे, पिलर्स ऑफ the nation, पण मजबूत करण्याचं काम आपल्या हातामध्ये आहे. मला वाटतं की मी फार बोलत गेलो, 5 मिनिटापेक्षा जास्ती. आपण जे संधी दिली, पुन्हा शारदाजीचं ह्यासाठी की चेतन हे त्यांचे चिरंजीव काही संबंध आले नाही, पण त्यांच्या वडिलांचे खूप संबंध यायचे. तर पुन्हा एकदा सर्वांची आठवण करून आपल्या समोर मी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर शिवराजजी नाकाडे सर अचानक अनपेक्षितपणे खरं तर त्यांनी आज विद्यालयाला भेट दिली. 89 एज, आणि नुसती भेटच दिली नाही तर 90 कंप्लीट. तर
10 वर्षांनी सेंचुरी आहे.
<laughs> आपल्याशी संवाद साधला एवढंच नाही तर त्यांनी त्यांच्या जीवनानुभवाचं सार थोडक्यात आपणाला सांगितलेलं आहे. आणि त्यांचे विचार ऐकल्यानंतर बसलेल्या प्रत्येक शिक्षकाला वाटेल की मी किती भाग्यवान आहे की मी शिक्षक झालेलो आहे. या प्रसंगी योगायोगाने बसल्यावर सर बोलत असताना मला एक सराच्या संदर्भातली एक आठवण झालेली आहे आणि सांगायचा मोह होतो, मी जरूर सांगेन. लातूर जिल्ह्यातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठासाठी नाकाडे सरांची आणि त्याचवेळी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेडसाठी JM Waghmare सरांची एकाच वेळी लातूरमधून निवड झालेली होती. आणि त्यांचा सत्कार अष्टविनायक प्रतिष्ठानने अष्टविनायक मंदिराच्या समोर ठेवलेला होता नाय डोळे सरांच्या हस्ते. तर त्यावेळी नाय डोळे सर दोघांच्या बाबत बोलत असताना एक खूप मार्मिक बोलले होते की JM Waghmare सरांचं काम फार सोपं आहे म्हटले की त्यांची पाटी कोरी आहे, कारण नांदेडचं विद्यापीठ नवीन सुरुवात होत होतं. पण नाकाडे सरांचं काम सोपं नाही, कारण त्यांची पाठीवर एवढ्या एवढ्या रेघा वगैरे ओढल्यात की ते लिहायला जागासुद्धा ठेवली नाही आणि तिथं काम करणं फार मोठं आव्हान आहे. आणि सगळ्याला लातूरकरांना अभिमान वाटावा तशा घाणेरड्या पाठीवर अतिशय सुंदर पद्धतीचं कार्य नाकाडे सरांच्या हस्ते घडले, हे तुमच्या आमच्या सगळ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि असं ऋषितुल्य व्यक्तिमत्व योगायोगाने आज विद्यालयात आलेले आहेत. आपल्यासाठी, शाळेसाठी अतिशय ही संस्मरणीय अशी घटना आहे. सर या ठिकाणी आले त्याबद्दल मी संस्थेच्या वतीनं, विद्यालयाच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार मानतो आणि आजचा हा समारंभ संपला असं जाहीर करतो.